आपण बघत आहात लोकशाही एटीन न्यूज, आवाज जनतेचा. सेनगाव येथे वार्तांकनासाठी गेलेले पत्रकार आणि पोलीस उपनिरीक्षकात शाब्दिक चकमक. हिंगोलीच्या सेनगाव येथे वार्तांकनासाठी काही पत्रकार गेले असता एका पोलीस निरीक्षकाकडून दुचाकी चालकाला मारहाण केली जात होती. हाच व्हिडिओ शूटिंग करणाऱ्या एका पत्रकार आणि पोलीस उपनिरीक्षकात शाब्दिक चकमक झाली आहे. पत्रकारांसोबत हुज्जत घालणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक यांच्यावर कारवाई करण्याची मागणी येथील पत्रकार यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. हिंगोली प्रतिनिधी मनोज मनपूर्वे.
कोणता गुन्हेगार राहिला सांगा मला, मी आणतो पकडून. सांगा.
कशाला एवढा माल दाखवतात पोलीस?
मला वाहतूक अहो, तुम्ही पुरी शूटिंग घ्या. शूटिंग बिटिंगचं भीती दाखवू नका मला. शूटिंगची भीतीच दाखवू नका मला. काहीच नाही, जे करायचं ते करू शकता.
आपल्या लोकशाही एटीन न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.